नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आताच्या घडीची mothi batmi. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीतून पायदिंडी घेऊन मुंबईत धडक दिलेले मनोज जरांगे पाटील यांच्या काही मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आल्या आहेत. कुणबी नोंदी शोधण्यासाठी नेमण्यात आलेल्या समितीला मुदतवाढ देण्यात येणार आहे. मनोज जरांगे यांनी वर्षभर वाढवण्यात मागणी केली होती, मात्र सरकारने टप्प्याटप्प्याने मुदतवाढ देण्यात येईल असे सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीसह राज्यातील गुन्हे मागे घेण्याची मागणी केली होती. सरकारकडून ही मागणी मान्य करण्यात आली आहे, मात्र त्यांनी सोबतच पत्र देण्याची मागणी केली आहे. सरकारने आपल्या सर्व मागण्यांवर सकारात्मक असल्याचं सांगितलं. मग आम्ही एक पाऊल मागे घेतो. सरकारने एवढं केलं असं तर मग आम्ही आझाद मैदानाकडे जाणार नाही. आजची रात्र इथेच काढतो. सरकारने आजच्या रात्रीपर्यंत अध्यादेश काढावा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. नसेल तर उद्या दुपारपर्यंत अध्यादेश द्या, नाहीतर पुन्हा मुंबईकडे निघणार असा इशाराही मनोज जरांगे यांनी दिला आहे. जो अध्यादेश आपण काढणार आहात त्यामध्ये मोफत शिक्षण, सगळे सोयऱ्यांना कुणबी सर्टिफिकेट आणि सरकारी भरती केल्यास तर आमच्या जागा राखीव ठेवून करा अशा गोष्टींचा समावेश करावा अशी मनोज जरांगे यांनी मागणी केली आहे. या मोठ्या बातमीसहित थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.